भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी शितल क्षिरसागर यांच्या नावाला हिरवा कंदील मिळण्याची शक्यता. सुशील क्षिरसागर यांच्या पक्षनिष्ठेला न्याय मिळण्याची कार्यकर्त्यांना मोठी अपेक्षा. शितल क्षिरसागर या उच्च विद्याविभूषित आणि भाजप पक्षाचा युवा चेहरा. नगराध्यक्ष पदासाठी शितल सुशील क्षिरसागर या प्रभावी उमेदवार. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत झाल्यापासून सर्वपक्षीय घटकातून विविध नावे चर्चेत आली. मात्र भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी शितल सुशील क्षीरसागरसह शोभा सोनवणे, प्राजक्ता आखाडे, उज्ज्वला कांबळे, ॲडव्होकेट सोनल जानराव हे कॉन्फिडंट नाव अगदी आरक्षण सोडत झाल्यापासून आजतागायत आघाडीवर असल्याचे स्पष्ट आहे. सुशील क्षिरसागर हे भारतीय जनता पक्षाचे मोहोळचे पहिले नगरसेवक. याशिवाय 2 दशकापासून त्यांचा परिवार या पक्षात निष्ठेने कायम आहे. त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या निर्णय प्रक्रियेत जरी चढ उतार झाले तरी सुशील क्षिरसागर आजतागायत पक्षासोबत चढ उतारातही कायम राहिलेले एकनिष्ठ राहिले आहेत. गेल्या 10 दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे, सध्याचे मोहोळ तालुक्याचे भाजप नेते राजन पाटील, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, तालुका अध्यक्ष सतीश काळे यांच्याकडेही सुशील क्षिरसागर यांनी शितल क्षिरसागर यांच्या उमेदवारीची मागणी केली आहे. भारतीय जनता पक्षात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष नामदार राजन पाटील अनगरकर यांचा प्रवेश झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला आता कमळ चिन्हावर मोहोळची नगराध्यक्षपद जिंकण्याची महत्वाकांक्षा निश्चितपणे वाढली आहे. गत निवडणुकीत केवळ 2 जागा भाजपच्या निवडून आल्या होत्या, त्यामध्ये स्वतः सुशील क्षिरसागर हे एक होते. आरक्षण सोडतीनंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी भाजपच्या कार्यकर्त्यापासून पक्षश्रेष्ठींच्या मनात पटकन सुशील यांच्या सुविद्य पत्नी शीतल यांचेच नाव आले. क्षीरसागर परिवारास नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यास शहराच्या दक्षिण भागातील मोठे मतदानही त्यांना मिळू शकते. शिवाय आता राजन पाटील यांच्या प्रभावी संपर्क यंत्रणेचा मोठा फायदा भाजपाला त्यांच्या प्रवेशामुळे होणार आहे. कारण गेल्या 4 दशकांपासून मोहोळ शहराच्या कानाकोपऱ्यातील सोशल इंजिनिअरिंगचा दांडगा अभ्यास असल्यामुळे राजन पाटील यांची संपर्क यंत्रणा आजतागायत कायम आहे.